श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज तुमच्यासाठी स्वामी आनंदाची बातमी घेऊन आले आहेत. त्यासाठी तुम्ही नक्कीच तयार राहा आणि तुमच्या मनातील मोठी इच्छा आज लवकर पूर्ण होणार आहे. आणि फक्त त्यासाठी तुम्हाला स्वामींवर मनापासून विश्वास ठेवावा लागेल. आणि स्वामींवर विश्वास असेल तर हा संदेश आणि या संदेशाला सोडून जाण्याची चूक करू नका. स्वामी भक्तांनो, दररोज सद्गुरूंना प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आणि मी मात्र निमित्त आहे आणि इतरांपेक्षा तू मला भरपूर दिले आहे. राहिलेले आयुष्य देखील तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद, समृद्धीचे, नामस्मरणाची ताकद व तुझी आठवण सतत होऊ दे. आणि मनाचा परिणाम हा शरीरावर होतो, म्हणून मनात नेहमी चांगले विचार येऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी आज सेवा अखंड करता येईल. आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे आणि या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याची काळजी तुम्हीच घ्या. माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुमच्या आशीर्वादाने नाश होत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. आणि मी स्वामींच्या चरणी अजून एक प्रार्थना करू इच्छितो की स्वामी सर्व लोकांना या पृथ्वीवरील सुखी, समाधानी आणि निरोगी ठेवा. आणि ही स्वामींचरणी प्रार्थना तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. स्वामी भक्तांनो, काही कारणांनी आपलं मन जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत आपण राहावं, कुणाशीही काहीही बोलू नये. अशा वेळी डोळे आतून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु व आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्तित्वाचे आणि अस्वस्थतेचे कारण माहीत असतं आणि काही वेळा आपल्या गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. आणि नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अस्वस्थतेचे ढग विरून जातात, मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला अगदी सहजरित्या मिळतात, म्हणून खूप काही शिकण्यास मिळतं. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कुणावरही राग न काढता नामस्मरण करणं हा एक चांगला मार्ग आहे आणि ते आपण नक्कीच केलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या नावाप्रमाणेच श्री म्हणजे सर्वगुण संपन्न स्वामी, म्हणजेच अनंत ब्रह्मांडाचे स्वामी आणि सर्व देवतांचे स्वामी आहेत. तर समर्थ म्हणजे ज्यांना अशक्य असे काहीच नाही, असे जे सर्व बाबतीत स्वयंपूर्ण आहेत असे समर्थ आहेत. म्हणून फक्त त्यांनाच आपण श्री स्वामी समर्थ हे नाव अगदी शोभून दिसते.
आणि वळते सुद्धा. म्हणून स्वामी भक्तांनो, वाईट कर्म करावे लागत नाही, होऊन जातात आणि चांगले कर्म होत नाही तर स्वतःहून ते चांगले कर्म आपल्याला करावे लागत असतात. म्हणून गरज नाही म्हणून लागतं कुणाची भीती नाही वाटत कशाची. स्वामी आपल्यासोबत असताना मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. स्वामी सोबत असताना कशाला कुणाची वाट बघावी, का उगाचच काळजी करावी. स्वामी सोबत असताना सामोरे जातो मी हसत, संकटाला नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे स्वामी, असेच नेहमी सोबत राहा, माझ्याही आणि इतरांच्याही. बस एवढीच तुमच्याकडे मागणी आहे. आणि स्वामी भक्तांनो, चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देतो, पण त्यांची साथ कधी सोडत नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो, पण त्यांना साथ कधीच देत नाही, ध्यानात ठेवा. निराशावादी विचार ठेवल्याने कधीच यश मिळत नाही. सकारात्मक विचारसरणी असल्यास प्रगती होत असते. आणि जर नशीब चांगले काही देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टींनीच होते. आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवातही अशक्य गोष्टीने होते. फक्त स्वामींच्या वर पूर्णपणे विश्वास ठेवा. न मागताही तुम्हाला भरपूर काही स्वामी आपले देतील आणि तुम्ही त्यांना नक्की शरण गेले पाहिजे आणि स्वामींची भक्ती तर केलीच पाहिजे. सद्गुरू सांगतात, देव इतका वेडा नाही बरं का की अगरबत्ती लावण्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करतील. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट तुम्हाला करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले आहेत. पण आयुष्यभरासाठी दुःख हे करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण अगदीच करावा लागेल आणि सत्कर्म करावे लागतील. आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले आहे आणि यापेक्षा आणखी काय देवाने करावं म्हणून तेच फक्त तुम्ही करायचे आहे. आणि तुम्हाला चांगली गोष्ट ही की तुम्हाला सर्व अवयव तुमच्या शरीराचे चांगले आहेत. आणि काही लोक तर हात नाही पाय नाही म्हणून देवाकडे नुसतं रडगाणं करत बसतात. मग देवाने आपल्याला जे दिलंय त्यासाठी आपण देवाकडे नक्कीच धन्यवाद केले पाहिजे. आणि स्वामी समर्थ आपल्या एका चरित्रात म्हणतात की तू उपवास कर किंवा नको करूस, माझी मर्जी तुझी आहे बाळा, जिभेवर तावा नाही तर जन जमला तरी चालेल, पण मात्र तुझ्या मोहावर मात्र विजय मिळव. बघ तुला जमतंय का. तू मठात रोज जा किंवा नको जाऊस, इच्छा तुझी, जिथे तिथे नमस्कार केला नाहीस तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र मात कर. बघ तुला जमतंय का? तू सवळ मान किंवा नको मानूस, तुझा विश्वास तुझ्याजवळ आहे. पण सर्व मानलं नाहीस तरी चालेल, पण तुझे आचार मात्र पवित्र ठेव. बघ तुला जमतंय का? तू 11 माळ जप, स्वामीचरित्र गुरुचरित्र वाच किंवा नको वाचूस, निवड तुझी. त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, पण आपल्या माणसाची मनं जरूर वाच. बघ तुला जमेल तर. आणि तू स्वामी दरबारात सेवेला ये किंवा नको येऊस, आवड तुझी. त्यासाठी सवय नसली तरी चालेल, पण सेवेत असलेल्या भक्तांमध्ये स्वामी पाहायला नक्की शिकायला पाहिजे. आणि बघ तुला ते जमत का? नको शोधू तू मला. स्वामी दरबारी मी तुझ्याशी शेजारीच आहे. शोधून बघ तुला मी दिसतोय का? आणि स्वामी तुम्हाला नक्कीच दिसतील. आणि तुम्ही जर मनापासून स्वामींची भक्ती करत असाल तर स्वामी तुम्हाला सर्वत्र दिसतील. म्हणून आयुष्याचा अर्थ प्रत्येकासाठी वेगवेगळा असतो. ज्ञानी माणसांसाठी आयुष्य म्हणजे एक स्वप्न असतं. मूर्ख माणसासाठी आयुष्य म्हणजे एक जुगार असतो आणि श्रीमंत माणसासाठी विनोद असतो. तर गरिबासाठी आयुष्य म्हणजे एक शोकांतिका असते. परंतु यापैकी कोणीही असो, त्याने कोणत्याही भावनेच्या अतिरेकात आयुष्यात वेळेचा अपयोग केला तर त्याला मग त्याच्या आयुष्याच्या अर्थांची अदलाबदल व्हायला अजिबात वेळ लागत नाही. कारण आयुष्याचं घड्याळ काळाच्या रीतीच्या वाळूने भरलेलं असतं. वेळेची किंमत नाही केली की मग तुम्ही कोणी का असेना, आयुष्याचे अर्थ सगळ्यांसाठीच बदलत असतात आणि सगळ्यांसाठीच ते वेगवेगळे होत असतात. म्हणून समाधानी कदाचित एकमेव अशी गोष्ट असावी जिला श्रीमंती अजून विकत घेता येऊ शकले नाही. आणि शंकेला जसा इलाज नसतो तसा स्वभावालाही औषध आणि चारित्र्यालाही कधी प्रमाणपत्राची गरज आपल्याला भासायला नाही पाहिजे. आणि जीवनामध्ये एक गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा, खूप लहानशी गोष्ट आहे परंतु जीवनाचं सत्य आहे, तुमचा स्वभावच तुमचं भविष्य आहे हे लक्षात घ्या. स्वतःची चूक स्वतःला कळली की बरेच प्रश्न आपल्या आयुष्यातून पूर्णपणे सुटत असतात. आणि संघर्षाशिवाय कधीही काही मोठे निर्णय होत नाहीत. आणि मोठे निर्माण करायचे असेल तर संघर्ष आपल्याला जीवनामध्ये करायलाच लागतो आणि प्रत्येकालाच तो संघर्ष अडलेला आहे आणि तो प्रत्येकालाच करायला लागणार आहे. म्हणून पण आपल्याला जे मिळालं नाही ते दुसऱ्याला तरी मिळावं हा विचार ज्या क्षणी आपल्या मनात जन्म घेतो ना, तेव्हापासून खऱ्या अर्थाने आपला प्रवास निरपेक्ष माणुसकीच्या दिशेने सुरुवात होत असतो. आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी सर्वात गुणकारी औषध म्हणजे कानापेक्षा डोळ्यांवर जास्त विश्वास आपण ठेवला पाहिजे. आपल्या चुका नेहमी काही ना काहीतरी आपल्याला शिकवतात. कधी चांगलं कधी वाईट अनुभवांची जाणीव करून ते देत असतात. म्हणून चुका तुम्ही निश्चित केल्या पाहिजेत, पण त्यातून काहीतरी तुम्ही नक्कीच शिकलं पाहिजे. परिस्थिती बदलायची असेल तर सर्वात आधी तुमचे विचार बदला. पण फक्त विचार बदलून चालणार नाही, तर त्या विचारांवर समाधान काय आहे तेही तुम्ही शोधायला हवं आणि ते सापडलं की सर्व काही तुमच्या जीवनाचा उलगडा होईल. म्हणून स्वप्न थांबली की आयुष्य थांबतं, विश्वास उडाला आशा संपते, काळजी घेणे सोडलं की प्रेम संपते. म्हणून स्वप्न पहा, विश्वास ठेवा आणि काळजी घ्या. आयुष्य खूप सुंदर आहे. सुंदर आपल्याला अजून करायचं आहे याकडे फक्त तुम्ही लक्ष दिले पाहिजे. विचारांचा प्रभाव मनावर पडतो, मनाचा प्रभाव शरीरावर पडतो. शरीर आणि मन या दोन्हींचाही प्रभाव जीवनावर पडत असतो. म्हणून नेहमी चांगले विचार मनात आणावेत आणि समाधानी तुम्ही राहावे, एवढेच तुम्ही मनात ठाम ठेवलं पाहिजे. आयुष्यात सर्व काही मिळते, पण आपण जे शोधतो ते मात्र मिळत नाही. आयुष्य संपत जाते, शोधकार्य थांबत नाही आणि अंतिम क्षणी लक्षात येते की जे बाहेर शोधत होतो ते तर माझ्या जवळच आहे. ते म्हणजे समाधान. आणि ते समाधान ज्याच्या जवळ आहे तो माणूस जीवनात खूप आनंदी आणि सुखी आहे. धनदौलत ते नाही तर तुमच्यातला नम्र स्वभावाने एकमेकांचे मन जिंका. कारण मोगऱ्याला तर फळ येत नाही, पण त्याच्या सुगंधानेच तो सर्वांना मोहून टाकत असतो. तसं तुमच्या मनामध्ये आणि विचारांमध्ये तुमचा सुगंध हा विचारांप्रमाणेच काम करत असतो. म्हणून आपल्यासोबत असणारी माणसं जगायला शिकवतात, तर आपल्याला सोडून जाणारे पुढे कसं वागायचं ते शिकवतात. म्हणून माणसाचं महत्त्व आयुष्यात मोलाचं असतं. मग ते येणारे असो किंवा जाणारे असो, त्यातून आपल्याला काही ना काहीतरी शिकायला हे मिळतच असतं. म्हणून जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यात परिस्थितीचा अंधार पसरू लागतो तेव्हा तुमच्या मनोबलाचा दिवा लावा.
आणि प्रकाशाकडे जा. तुम्हाला मार्ग हा नक्कीच मिळणार आहे आणि स्वामी तुम्हाला मार्ग दाखवतील याची शाश्वती मी तुम्हाला देत आहे. आणि स्वामींवर फक्त विश्वास ठेवा, सर्व मार्ग तुमचे खुले होतील. आयुष्यात काही जागा रिक्त राहिल्या तरी चालतील, पण चुकीच्या माणसाचा सहवास आयुष्यात कधीच करू नका, नाहीतर तुम्ही वाईट संकटांना नक्कीच सामोरे जाऊ शकाल. कोणतीही व्यक्ती 100% चांगली नसते, तशी वाईटही नसते. गुणदोषांचे मिश्रण म्हणजे माणूस आहे. म्हणून कोणासोबत तुमचे काही बिघडलं असेल किंवा काही झालं असेल तर त्या शब्दाने तुम्ही मिटवलं पाहिजे आणि त्यांना माफसुद्धा केलं पाहिजे. शब्दाने दिलेल्या उत्तरांपेक्षा मौनाने दिलेलं उत्तर तुमच्या समोरच्या माणसाच्या मनात खोलवर परिणाम करत असतं. म्हणून तुम्ही काही झालं तरी बोलणं कमी केलं पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही फक्त मौन राहिलेलं चांगलं असतं, कारण त्याने कुणा जीवनावर काही वाईट विपरीत परिणाम होत नाही. जगातील सर्वात चांगली भावना म्हणजे आपल्यामुळे कोणीतरी आनंदी आहे हे बघणं आणि हे बघितलं की जीवन असं तुमचं पूर्णपणे सार्थ होऊन जाईल. चांगले करूनही काही लोक तुम्हाला वाईट समजत असतील ना, तर तो तुमचा दोष नाही आहे. मित्रांनो, कदाचित तुम्हाला ओळखण्यात इतपत त्यांची पात्रता नाही आणि त्यांची ती अक्कल नाही आहे, म्हणून ते अक्कल जेव्हा येईल तेव्हा ते धावत तुमच्याजवळ नक्कीच येतील. पण तुम्हीही तसे चांगले असले पाहिजे. ज्ञानाला आचरणाची जोड असेल तर मनुष्य स्वतःचं इतरांचे भले करू शकतो आणि तो भले करत असतो. म्हणून प्रामाणिकतेच्या तळ्यात उभं राहिलं की स्वतःला स्वतःचं खरं खोटं प्रतिबिंब हे दिसत असतं आणि ते प्रतिबिंब दिसलं की आपण जीवनाकडून नवी दिशा घेऊ शकतो. जीवनातील परिस्थिती आणि निर्णय यांचा संबंध खूप खोलवर असतो. बऱ्याच वेळा परिस्थिती निर्णयांमुळे निर्माण होते आणि बरेचसे निर्णय परिस्थितीमुळे घेतले जात असतात, हे लक्षात घ्या. म्हणून तुमच्यावर कोणतीही परिस्थिती आली असेल तर फक्त स्वामींचं नाव घ्या, त्यावर सर्व अडचणींवर तोडगा तुम्हाला नक्कीच निघेल, हे लक्षात घ्या. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.